श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 11. चोरांची खोड श्री गुरूंनी मोडली. वल्लभेश ब्राह्मण सुशील आचारवंत होता. व्यापार करून तो निर्वाह करीत असे. श्रीपाद क्षेत्राशी यात्रेला येत असे. एकदा व्यापारासाठी तो व्यापारी निघाला असता आपणाला उत्तम नफा झाला तर 1000 ब्राह्मणांना भोजन घालून संतुष्ट करेन असा नवस मोठ्या आनंदाने त्याने केला आणि श्रीपाद श्री वल्लभांच्या मनात अविरत चिंतन करीत तो निघाला. ज्या ज्या ठिकाणी तो सौदा करी त्या त्या ठिकाणी त्याला 100 पट लाभ होई. त्यामुळे त्याला परमानंद झाला. श्री गुरुवरील त्याची निष्ठा अधिकच वाढली. त्यानंतर कृतज्ञतापूर्वक नवसाची आठवण ठेवून वल्लभेश श्रीपाद क्षेत्राच्या यात्रेला आपल्या जवळील द्रव्य घेऊन निघाला. हे चोरांनी पाहिले. तेही कपटाने यात्रेकरू बनले आणि वल्लभेश ब्राह्मणाबरोबर वाटचरू होऊन चालू लागले. 2-3 दिवस ते चोर त्यांच्या सोबतीला होते. श्रीपाद श्री वल्लभ दर्शनासाठी प्रतिवर्षी आम्ही कुरवपुरासी नेमाने जात असतो असे वल्लभेश ब्राह्मणाला त्या चोरांनी सांगितले होते. नंतर एका रात्री वाटचाल करीत असता त्या दुष्ट पाषाण हृदयी चोरांनी आपले खरे स्वरूप प्रकट केले. त्या चोरांनी वल्लभेश ब्राह्मणाला ठार मारले, याचे शिर छेदून टाकले व त्यांचे द्रव्य सगळे लुबाडले. तेवढ्यात भक्तजनांचा कैवारी कुरवपुरीचे श्रीपाद श्री वल्लभ जटेने शोभणाऱ्या सर्वांगाला भस्म लावलेल्या तपस्व्याचे रूप घेऊन त्वरेने तिथे आले. त्रिशूळ व खडक हाती घेऊन त्यांच्या समोर येऊन उभे राहिले. त्यांनी त्या चोरांना ठार मारले. त्या चोरातील एक चोर मात्र श्रीपाद श्री वल्लभ यांना शरण आला. तो म्हणाला, यतिराज, कृपाळवा जगन्नाथा, मला वाचवा. हे इतर साथीदार वल्लभेश ब्राह्मणाला ठार मारतील असे मला वाटले नव्हते. द्रव्याची चोरी करण्याने एवढेच आमचे ठरले होते, त्यामुळे त्यांचा मी साथीदार बनलो. आपण सर्व विश्वाचे स्वरूप ओळखता. माझ्या मनातील हे सर्व भाव आपण निश्चित ओळखले असणार.
तुझे बोलणे मी सत्य मानतो. तुला मी क्षमा केली आहे. ही मंत्रवून दिलेली रक्षा मी तुला देत आहे. ती या वल्लभेशच्या देहावर प्रोक्षण कर. श्री गुरुयंतीनी असे सांगताच त्या चोराने त्याप्रमाणे केले. त्या ब्राह्मणाच्या मृतदेहाच्या गळ्याभोवती ती मंतरलेली विभूती लावताच तो तत्क्षणी जिवंत झाला. एवढा सूर्योदय झाला. आपण वाटेत झोपलो होतो की काय, असा सवाल त्याने त्या सहप्रवाशाला विचारला. तेव्हा वल्लभेश ब्राह्मणाला त्याने घडलेली सर्व हकीकत सांगितली. वल्लभेश ब्राह्मण त्या जटाधारी संन्यासाला भेटण्यासाठी वर उठला. आजूबाजूला सर्वत्र पाहू लागला. ते त्याला कसे दिसणार? श्री गुरु केव्हाच अदृश्य झाले होते. त्या तापसीने त्रिशूळाने त्यांचा वध केला. तुझ्यासाठी त्याने मला जिवंत ठेवले. विभूती मंत्रून दिली व तुला लावण्यास सांगितली. त्यामुळे तुझा देह सजीव झाला. तो चोरांचा साथीदार उद्धारला. हे ऐकून वल्लभेश ब्राह्मणांचे अंतःकरण भरून आले. त्याने श्री गुरूंना वंदन केले. तो त्रिपुरारी ईश्वर शिवशंकर असावा. भस्मांगी जटाधारी होता. तू त्याचा खरं भक्त असल्या कारणाने तो क्षणार्धात येऊन उभा ठाकला. त्यांच्या या बोलण्यावर वल्लभेश ब्राह्मणाने विश्वास ठेवला व त्या चोराजवळील आपले सर्व द्रव्य घेऊन कुरवपुरा यात्रेला निघाला. कुरवपूर क्षेत्री जाऊन वल्लभेश ब्राह्मणाने श्रीपाद श्री वल्लभ गुरुपादुकांची अनंत भक्तिभावाने पूजा केली. सहस्त्र चारी ब्राह्मण भोजन घातले. सिद्धिमुनी नामधारकास म्हणाले, श्री गुरु श्रीपाद वल्लभ हे कुरवपुरवासी अदृश्य रूपाने वावरत आहे. कुरवपुराचा महिमा अपार आहे. भक्तजनांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे ते श्री गुरूंचे मंगलस्थान आहे. लोकदृष्टीने श्रीपाद श्री वल्लभ पण परमार्थी निर्गुण स्वरूपात ऐक्य पावलेले पुढे श्री नृसिंह सरस्वती या नावाने त्यांचे लौकिक अवतार झाला. अशाच प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 11वा इथेच समाप्त होत आहे. परत भेटूया पुढच्या अध्यायात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.